यवतमाळ घाटंजी येथे सीसीआय मार्फत कापूस खरेदीचा भव्य शुभारंभ. घाटंजी येथे सीसीआय मार्फत कापूस खरेदीचा भव्य शुभारंभ. कपास किसान ॲपद्वारे स्टॉल बुकिंग करा आणि हमीभावाने कापूस विका. घाटंजी तालुक्यातील कापूस उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी. घाटंजी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यक्षेत्रात केंद्र शासनाच्या हमीभावाने कापूस खरेदीचा धमाकेदार शुभारंभ झाला आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी सदैव तत्पर असणारी कृषी उत्पन्न बाजार समिती, भारतीय कापूस महामंडळाच्या मार्फत 2025च्या हंगामातील कापूस खरेदीची सुरुवात नोव्हेंबर 11 मंगळवारपासून झाली आहे. तरी पुढील नियम पाळा आणि फायदा घ्या. ज्या शेतकऱ्यांना आपला कापूस सीसीआयला हमीभावाने विकायचा आहे, त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना जारी करण्यात आल्या आहेत. 1. कापूस विक्रीसाठी येण्यापूर्वी शेतकऱ्यांनी कपास किसान ॲपद्वारे स्टॉल बुकिंग करणे बंधनकारक आहे. 2. कापसातील ओलावा 8% ते 12% पर्यंत असावी. 3. कापूस स्वच्छ असावा. कवडी, फडतल किंवा काळपट कापूस तसेच पावसात भिजलेला कापूस स्वीकारला जाणार नाही. 4. ॲपद्वारे स्टॉल बुकिंग केल्यानंतर आपल्या पेरव्यानुसार कापूस विक्रीची मर्यादा ठरवण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी या नियमाचे आणि अटींचे पालन करून आपला कापूस विक्रीसाठी आणावा आणि केंद्र सरकारच्या हमीभावाचा लाभ घ्यावा, असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समिती घाटंजीच्या वतीने करण्यात आले आहे. inews28 यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवार.